मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य मौजे निमसोड या ठिकाणी एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे. टोटल त्रेचाळीस गट पूर्ण झालेले आहेत आणि आता आपल्याला सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे. तरी या मैदानामध्ये अनेक टॉपचे नंदी गटपास देखील झालेले आहेत. त्यामध्ये आपला लाडका बारा केसरी बकासुर गट क्रमांक एकोणतीसमध्ये पळून वजीरच्या साथीने गटपास झालेला आहे आणि सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि आपण आपल्या लाडक्या बारा केसरी बकासूर आणि वजीरचा सेमी क्रमांक आणि तास क्रमांक सांगणार आहे. चला तर पाहूया. तर मित्रांनो, आपला लाडका बारा केसरी बकासूर आणि वजीर आपल्याला पहिल्याच सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे आणि तास नंबर किती असणार आहे? तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमध्ये आपल्याला आपला लाडका बारा केसरी बकासूर आणि वजीर ही गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गटाला अतिशय सुंदर असं स्पीड लागलं आणि नक्कीच गुलालासाठी संघर्ष आज शंभर टक्के संपन्न होणार आणि बकासूर आपला आज गुलालासाठी पात्र ठरणार अशी आपण सेवागिरी महाराजांचरणी मनापासून प्रार्थना करूया आणि बकासूरला आणि वजीरला सेमीसाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो.